सरकार एक वेळा अशी घोषणा द्या की घोषणा त्या विधान भवनामध्ये गेली पाहिजे आणि आमचे तीन जे मामा आहेत त्यांच्या डोक्यामध्ये खणकावून म्हटलं पाहिजे त्यांनी की माझ्या लेकरांसाठी, माझ्या बहिणीच्या, माझ्या भाच्यांसाठी काही ना काही करावं लागते. कुठंतरी त्यांचा बाप या वेगळ्या पद्धतीचा उपोषण करत आहे. आजपर्यंत या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये असा काहीतरी उपोषण आम्ही बघितलेला नाही. म्हणून मी म्हणतो, असं कसं देत नाही, मामा दिल्याशिवाय राहत नाही म्हणायचं. असं कसं देत नाही, एकच बाबा, एकच बाबा. खरोखरच हे आमचे बाबा आहेत. या सरकार, या महायुती सरकारला मला ठणकावून सांगायचं आहे, आमच्या बाबाला जर काही झालं तर खरोखरच आपल्याला माहित असेल, इतिहासामध्ये घडलेलं आहे की बाबाला जर काही झालं तर लेकरांचा सळसळता रक्त काय करतो. या माझ्या बंधू भगिनी आहेत, यांचं नाव म्हणजे महिला, म म्हणजे महत्वाकांक्षी, ला म्हणजे लाभार्थी, ही म्हणजे हिंमतवान अशा क्रांतिकारी लोकांची ही महिला आणि खरोखरच झाशी की राणी व्हायला यांना वेळ लागणार नाही. म्हणून या माझ्या संपूर्ण महाराष्ट्राच्या या सरकारला मला हात जोडून विनंती आहे की महायुती सरकारने आता जे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब दोनही तुमच्याविषयी आमचा आदर आहे, आताही आहे आणि होता, पण याच्या पुढे राहणार की नाही हे तुमच्याकडे आहे. म्हणून तुम्ही विचार करा आणि विचार करून तुम्ही निर्णय घ्या आणि निर्णय हा लवकरात लवकर द्या. आमचे हे 2 दिवस आहे, दुसरा दिवस चालू आहे. 2 दिवस म्हणजे हा विजेतेचा प्रतीक आहे, 2 बोट म्हणजे. म्हणून आजचा दिवस आमचा विजयाचा दिवस ठरू शकतो. हे कोणामुळे? हे तुमच्यामुळे. तर आमची एक आशा घेऊन कान्याकोपऱ्यातून आलेली ही महाराष्ट्रातली संख्या फक्त आणि फक्त अध्यक्ष उपाध्यक्ष आलेले आहेत. जर आमच्या संख्या जर तुम्ही मागे डोकावून बघितला तर खरोखरच हे ऐतिहासिक जिल्हा सांगलीमध्ये एक वेगळाच इतिहास घडवून आणणारी ही संख्या तुम्हाला तुमच्या डोळ्यासमोर दिसणार आहे. म्हणून मायबाप सरकार खरोखरच अंतःकरणातून सांगतो, माझ्या गावातला, माझ्या किनवट तालुक्यातला संपूर्ण आमचा आमदार आहे भीमराव रामजी केराम. खरोखरच सांगतो, हे आमदार बीजेपीचा आहे, यांना मतदान करून आम्ही विधान भवनामध्ये पाठवलेला आहे. आणि आमदार साहेब हे नाही का तुम्हाला पुढाकार दिले म्हणून तुम्ही आज मुख्यमंत्री आहात. खरोखरच आमचे सगळे लोकांनी तुम्हाला मतदान दिलं म्हणून आज तुम्ही आलेले आहेत. हे कोणामुळे? हे प्रशिक्षणार्थीमुळे. तर खरोखरच आमच्या गोरगरीब दीनदलितांच्या चेहऱ्याकडे बघा, सगळ्या न्यूजवाल्याला सांगतो, आमचे चेहरे दाखवा. कोणाच्या चेहऱ्यावर स्मित हास्य आहे का? कोणाच्या सरकार नाराजगी व्यक्त करत आहे? गडचिरोली जिल्हा कुठं आहे साहेब? या गडचिरोली जिल्ह्यातून सुद्धा लोक आलेले आहेत. खरोखरच मी सांगतो, आम्ही सुद्धा आदिवासी एरियातून आहेत. हे गडचिरोली जिल्हा सुद्धा आदिवासी एरियातून आहेत. यांना आणि आम्हाला जर तुम्ही परमानंट केलं नाही तर आम्ही आतंकवादी व्हायला आम्हाला वेळ लागणार नाही. आम्हाला खरोखरच सांगतो की आम्हाला परमनंट करा, आम्ही खूप गरजेचे आहोत. खरोखर म्हणतो, आम्हाला जर परमनंट तुम्ही केलं नाही तर आम्हाला नाही का, आम्हाला गुन्हेगारीकडे वळण्याला फारसा वेळ लागणार नाही. ही पोलीस प्रशासन सुद्धा तुम्हाला पुरणार नाही, कोणतेही प्रशासन आम्हाला पुरणार नाही. एवढी मोठी दहशत या सळसळत्या रक्ताच्या मध्ये पाणीमध्ये आहेत. आमचे बाबाला जर काही झालं, ही आमची झाशी की राणी आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा व्हायला यांना वेळ लागणार नाही. शंभूराजे, तुम्ही कुठे आहात? तुमच्या या महाराष्ट्रामध्ये काय व्हायलं हे सांगा माझ्या जनतेला आणि या जनतेतल्या या पदाधिकाऱ्यांना सांगा, आपला महाराष्ट्र कोणीकडे चालतोय. खरोखरच आज तुमची आठवण येत आहे छत्रपती शिवाजी महाराज. एक एक बसलेल्या माझ्या मावळ्यांच्या चेहऱ्यामध्ये आसू निर्माण होत आहे. आमचे घरचे आई वडील म्हणताय, लेकरू कुठे चाललाय? माय, मी पगार घ्यायला चाललोय, कुठेतरी सरकाराकडे मी माफी मागायला चाललोय. खरोखरच माझी आई आज उपोषणाला बसलेली आहे. कशा माझा मुलगा गेला आहे या आशेमुळे की माझे बाप, माझे मायबाप या आशेवर आहे की माझा मुलगा गेलेला आहे, तर या मुलगाला कुठेतरी रोजगार उपलब्ध झालेला आहे. खरोखरच मायबाप सरकार, हा व्हिडिओ तुम्ही बघा आणि माझ्या जनतेच्या लोकांना सगळ्यांना आज मी इथं रडत आहे. व्हिडिओ बघत असलेल्या माझ्या संपूर्ण प्रशिक्षणार्थी रडत आहे. आमचे बाबा सुद्धा काल रडले, मी कधीच आयुष्यात रडलो नाही मायबाप सरकार, पण आज मी या संपूर्ण महाराष्ट्राला सांगतो, मी कठोर मनाचा आहे, पण आज माझ्या डोळ्यातून कशा पद्धतीने अश्रू निघत आहे हे मला अनावर झालं नाही. खरोखरच यांना खूप गरज आहे आणि जे प्रशिक्षणार्थी आलेले नाहीत यांना मी एक विनंती करतो, अपने अपने हक और अधिकार की लड़ाई में कोई निमंत्रण नहीं भेजे जाते. जिसका जमीर जिंदा हो वो खुद चले आते हैं, खुद चले आते हैं. खरोखरच मी या सरकारला अजून एकदा विनंती करतो की आज आपण जे आहात हे पुन्हा एकदा विचार करा. आणि आज आमचा दुसरा दिवस म्हणजे हे विजेतेचा प्रतीक आहे दोन बोट. तर खरोखरच आमच्या दोन बोटाला सलाम करा आणि आम्हाला भेटा, आम्हाला कोणता तरी मार्ग दाखवा. जर आमच्या पुन्हा एकदा सांगतो, आमच्या बाबा बाबा पूर्ण फक्त नावाला बाबा नाही, 134 लोकांचे वडील आहेत. जर आमच्या बाबाला काही झालं तर ही जनता तुम्हाला माफ करणार नाही. ही कान्याकोपऱ्यातली मला महाराष्ट्राची मावळ्यांची जनता आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जेव्हा काही काळापूर्वी इतिहास घडला तसा इतिहास घडवायला वेळ लागणार नाही. मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
जय. बघा, खरंच या प्रशिक्षणार्थ्यांनी काय तळमळ आहे, कोण व्हायला.